Good morning guys. तर आज मी आत्ता आज लवकरच म्हणजे व्लॉग सुरू करायला लागल्या. लवकर म्हणलं तरी अकरा सव्वा अकरा झाल्या त्याच. आणि आज जरा माझं लवकर काम आवरलं, तर म्हणलं चला तुमच्या संग थोडं बोलूया. कायम कामाच्या ह्याच्यात राहतंय, बोलायचं सांगायचं काय असेल ते. आणि काल तर दिवस पुरा गेला बाजारात आणण्यात, बाजार निवडण्यात, भाज्या निवडण्यात, मसाला वाटून कुटून ठेवण्यात. काल रात्री नऊपर्यंत तर काय हाताला दम नव्हता. आणि म्हणलं आता आज सकाळी, आज सोमवार आहे, चला आज सकाळी लवकर तुमच्या संग ज्या वेळेला काम होईल त्यावेळेला बोलायचं. तर कसं आहे, तुम्ही सगळेजण ठीकच असाल, ठीकच राहायचं. आणि पोरं आज काल रात्री गेलते, त्यांचं इव्हेंट होतं तिकडे गेलते, तिकडे गेलते पोरं. आणि त्यांना यायला जरा उशीर झाला रात्री. मग आत्ता पण सकाळी जरा उठून लवकर गेल्यात, आपल्या फार्म हाऊसवर गेल्यात. आणि आता आम्हाला अजून जेवायचं आहे, बाकी सगळे जेवल्यात, पण अतुला जे पण जेवलं नाहीत. हां, मूल मूल जेवलं. हां, मुला मूल जेवलं. हे बघा आमचं विहान जेवलं का? काय खाल्लं? भाजी चपात खाल्ली नाही का? दीदीला डब्याला केलेले हे खाल्ली ना? हां, अजून भूक आहे? <laughs> हे बघा त्याचा टी शर्ट वर करून दाखवते. अजून भूक आहे? भूक लागली आता जेवायचं मग. स्वयंपाक झालाय आता. मामा येतोय, मामा आले की मामा जेवतोय. तू मम्मी संग जेव. आणि आता मला पण आता लागल्या भूक, पण म्हणलं आता तुमच्या संग थोडं बोलून घ्या आणि मग जेवाय बसायचं. जेवलं जेवलं की मग बाकीची कामं असतात ते आणि करत बसायचं. राहिलेल्या भाज्या आहेत अजून फ्रीजमध्ये जागाच नव्हता, एवढ्या भाज्या झाल्या ना की फ्रीजमध्ये जरा पण जागा राहिला नाही. तर थोड्या थोड्या भाज्या निवडायचं आणि लवकर लवकर संपवायचं असं चाललेलं असते. तर थोडी भाजी निवडून ठेवली, थोडी अजून निवडायची आहे. तर ते आता जेवायचं, थोडासा आराम करायचा आणि मग उठून मग निवडायचं भाज्या. आणि शेतात गेल्यानंतर मग सकाळी गेले की संध्याकाळीच होत्या यायला, म्हणजे रात्रच होत्या, आठच वाजता त्या. त्यामुळे आता जरा एवढा आवरून, आणि सात आठ दिवस मी गेलीच नव्हती शेतात. फार्म हाऊसचं कलर लावायचं चालू होतं ना, तर मला काही झालंच नाही, जमलंच नाही जायचं. तर आता पोरं गेल्यात आणि मी पण जाणार आहे आज उद्या. बघूया आता तिकडचं तुम्हाला दाखवेलच. कलर तर छान दिसतोय लावलेला, बघितला असेल तुम्ही अजयच्या व्लॉगमध्ये. तर मला अजून बघायचं आहे, मी अजून गेलेच नाही बघायला. आणि आता ते आज गेल्यात तिकडं फार्म हाऊसला, ती जाऊन आली की त्यांना पण जरा जेवायला वाढायचं आणि बाकीचे मग कामं करत बसायचं. तर चला आता. आणि आता कसं आहे, आता शाळेचं म्हणजे परीक्षाच दिवस आहेत सगळ्यांचं. आणि उन्हाळा लागला की किती कामं असतात, चटणी करायची असत्याच, बाकीची कामं असतात, ते आणि पुढं तुम्हाला बघायला मिळणारच आहे काय काय होतं आहे फार्म हाऊसवर, घरात. तर चला आता नंतर आणि तुम्हाला काय काय करणार आहे दाखवते, सांगते. हे विहान बघा, मी जरा आवरलं तर मला म्हणलं मला पण पावडर दे. आणि हे बघा कसं पावडर लावलाय. आणि आगावपणा करायला शिकले बाळा जरा. कसं करते मला जरा सांग बरं. आगावपणा काय करते जरा सांग. हां, हे बघा असं करायला शिकले बघा. हे बघा, हे बघा, हे बघा. <laughs> आज पळायला पडशील. चला चला जेवूया, भूक लागलेलं आहे, या.
हे बघा इथं बसले आज तयार होऊन, पण मी आणि थोड्या पाच दहा पाच मिनटं घेतली, पाचच मिनटं झालेत मला, पाच मिनटं घेतली मी. काय की हिला पण हे दोघं ना करूच देत नाहीत. काय काय करायचं म्हणलं ना आणि तुमच्यापर्यंत काय तर छान छान गोष्टी सांगायच्या म्हणलं ना आम्ही दोघींनी, तर जमतच नाही. अशी दोघं ना दिवसभर चालू असतं यांचं रडारडी पसारा करणं सारखं चालू असतंय, त्यामुळं आमचं राहून जातंय तुमच्या संग जास्त, म्हणजे तुम्हाला थोडासा जास्त व्लॉग द्यायचं, जास्त व्हिडिओ द्यायचं, बघायला मिळतील असा प्रयत्न करतोय, पण हे पोरांमुळे जरा राहतेच. चला या भाज्या आणल्यात हे बघा, वाटाणा शेंगा आहे त्या, शिमला मिरची आहे, गवारी तरी थोडी निवडली केली मी आज गवारी. आणि हे बघा बीट बघा किती छान आणल्यात काकांनी. तर बीटच्या पण पुऱ्या करायच्यात, पोरं म्हणायला लागले तर पुऱ्या कर नाही तर पराठे कर, आणि पराठेही केले तर सगळ्यांच्या पोटात जातात ना. आणि बीटचं आपल्याला मला म शिकायचं अजून काय काय बीटचं. तर जेवायला या सगळेजण. आणि आज मी निवांत जेवायला बसले बघा, माझ्या ताटात काय काय बघून घ्या. मला कसं आहे भूक लागत नाही दिवसभर, म्हणून मी हे बघा तीन कोरा चपाती घेतल्या, जरासा परतलेला भात, थोडासा ताजा भात आणि फ्लावरची आमटी केली रात्रीची, मग ते थोडी आमटी घेतली, गवारीची आमटी, दही. असं एकदा जेवलं की रात्री नऊलाच जेवायचं. <laughs> मग असं मला भूक लागत नाही म्हणून मी काय करते, सगळं जरा जरा मला जसं सवय आहे ना तशी मी पोरांना पण सगळं जरा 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 रात्रीचं असू द्या सकाळचं असू द्या, सगळ्या सवय असावी माणसाला, म्हणजे मुलांना. अडचणी आल्यानंतर आपल्याला कोण साथ देत नाही, आपल्याला अन्न टाकून चालत नाही, त्यामुळे हे अन्नाचं आपल्याला हे केले पाहिजे, कदर केली पाहिजे, किंमत, म्हणून सगळ्याला सवय लावली. आणि मी पण तशीच, आम्ही सगळेच घरातली एक ना एक मेंबर, जेवढे आठ मेंबर आहेत तेवढे आठ मेंबर आम्ही अन्नाला कधीच असं म्हणजे भुजून खायचंच आपण, तरच लक्ष्मी आपल्याजवळ राहते. म्हणून आम्ही भुजून खायचं सोडत नाही आणि कधीच सोडणार नाही. किती जर काय जर झालं तर दुनिया इकडे तिकडे झाली तरी पण शिळी स्वयंपाक असल्याला पहिलं संपवायचा आणि मग ताजा तर करून ठेवलेला परत सगळं संघ घ्यायचं आणि जेवायला बसायचं, ताट भरून घ्यायचं आणि जेवायचं. तर तुम्हाला हाताला काय झालंय काकूच्या, तर हे हाताला म्हणजे दिदी नांदायला गेली ना त्यावेळेला मला एक दिवस सगळं भार पडला आणि ते दिवसभर असं गॅस कट्ट्यावरशी उभा राहून ना काम करायचं. आपल्याला कसं होतंय, आपण किचन कट्टा असे म्हणजे वर केलेला असल्यामुळे आपल्याला आता पायाची तक्रार जादा होत्या गुडघ्यांची. तर सगळ्यांनीच म्हणजे कसं काळजी घेतली पाहिजे, जेवढं होईल तेवढं गॅस खाली घेऊन केलेलं चांगलं. मला होत नाही पण मी कसं करते, भाजी आमटीसाठी मला मी जातेच, म्हणजे कसं होतंय अनन्या काय तर करत असत्या, मग दिदी काय तर करत असत्या, पोरांचं चालू असते, मग सगळ्याच्या धावपळीत स्वयंपाकाला उशीर नाही व्हायसाठी अनन्याने चपात्या केलेल्या असत्या का, मग मी जाऊन भात भाजी आमटी करायचं, नाही तर मग दिदी करत्यास, मग असं करून आम्ही तिघी जण मिळून स्वयंपाकात असू द्या, संध्याकाळ सकाळ असं मिळूनच करत असते. आणि जेवढं होईल तेवढं लवकर आवरायचं आणि मग आराम करायचा. तर उभं राहून केल्यामुळे काय होतं आपल्याला हे शरीराला चाळीसच्या नंतर एवढं दुखणं चालू होतंय ना, मला तसंच झालंय. माझी कायमच आता दहा वर्ष झाले हे दुखतंय, पण मी गोळ्या खात नाही. मला कसं गोळ्याची सवय नको वाटते. ते दवाखान्यात गेलं ना, हे तपासा ते तपासा, ह्याची तपासणी करा त्याची तपासणी करा, ते डोक्याला ताप होतोय लईच आणि पळापळी होत नाही त्या दवाखान्याची. त्यामुळे आपलं घरातलं आपलं चांगलं खायचं, सात्विक जेवण खायचं आणि चांगलं राहायचं. थोडासा आराम केला म्हणजे होतंय आणि जरा बरं दुखायला लागलं की आणि आराम करायचा आणि लागायचं कामाला. तर असं चालू असतंय. तर तुम्ही एवढं काळजीपोटी विचारला की अतुल दादा काय झाले मम्मीच्या हाताला, तर सगळ्यांनीच मला कायमच विचारता म्हणजे काहीतरी बांधा. मला कसं होतंय ती पट्टी आहे पण लक्षात येत नाही, मग हे जे टावेल असतो ना असा गुंडाळलेला असतो या तीच घेते ना असं हाताला बांधते. तर मग त्या दिवशी काय झालं, लईच दुखायला लागला होता हात, ते काय तर बाकीचे कामं जास्त झाल्यामुळं. तर मग अतुलला म्हणलं तुझी पट्टी लाव, मग ते पट्टी लावून असा हात आणि आराम करत होते. तर तुम्ही पण काळजी घेत जावा, का की शरीर आहे तर आपण आहे सगळे, आणि शरीर ही धन संपत आहे आपली. पैसा काय आज आहे उद्या नाही, पैशाला पण जपायचं आहे, लक्ष्मी तर जपलीच पाहिजे, लक्ष्मी आणि सरस्वती आपल्या संग पाहिजेच पाहिजे कायमच, पण शरीर ही धन धन संपत आहे. तर तुम्ही एवढं काळजीपोटी विचारल्याबद्दल धन्यवाद. या जेवायला.